नमस्कार शेतकरी मित्रांनो राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती सर्व शेतकरी बांधवांचे सर स्वागत. आज आपण पंढरपूर तालुक्यातील अ, शेतकरी भेटीसाठी आलेलो आहे. तुमचं गाव नाव आणि मोबाईल नंबर शेतकरी बांधव.
हात मोकळं सोडा
माझं नाव ओम योगेश होळकर गाव होळे तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर. माझा नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावन्न शहाण्णव अठरा.
तर या तुम्ही शेतीसाठी काय काय राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची खतं औषधं वापर केलेला आहे?
Samrat G soil charger recharge plus
नाही नाही रिचार्ज प्लस आणि स्पॉट्यात
हां.
potash.
आणि सिलिकॉन हे चार पोते वापरले
सिलिकॉन. तर काय तुम्हाला फरक दिसतोय या शेतात?
नाही, आतापर्यंत तुम्ही शेती करत होता, त्या शेतीत आणि ह्यात काही बदल काय वाटतोय का?
आधी केमिकलच्या शेतीमुळे ऊस जास्त बरा येत नव्हता.
बर.
आता हे तुमचं वापरल्यापासून ऊसात फुटवा जादा आहे.
बरी क- किती दिवसाची लागण आहे?
हे आपली दीड महिन्याची लागण आहे.
दीड महिन्याची मका ऊस असा येत होता का कधी?
नाही. आता मका बिन ऊस बी एक लेवल आहे.
मकाची पानं बिणं ह्याला कीटकनाशक फवारले का?
नाही.
कीटकनाशक फवारलेलं नाही. विदाऊट केमिकल आहे बघा. कीटकनाशकचा सुद्धा ह्याला हात दिलेला नाही आळीसाठी. तर तुम्ही एवढं वापरून समाधानी आहे का?
हो हो.
मग पुढचे शेतकरी तुम्ही काय सांगता?
पुढच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांनी हे ही वापरून पाहावे.
हा.
औषध.
ही वापरून पावा, प- जमिनीचा पोत वाढेल, पुढच्या पिढीसाठी सुपीक जमीन राहील आणि दुसऱ्याला ऊस जर इकला किंवा जनावराला जर वैरण टाकली तर त्याचं पुण्य लागेल विषमुक्त असल्यामुळं. बस का आणि काय राहिलं?